अरे काऊन हो आप्पा, काऊन काय विचार करून राहिले? लय गहन विचारात बसून नाही तुम्ही इथं. अरे मला काही प्रश्न पडले आहे, त्याचा विचार करू करू माझ्या मेंदूच्या शिरा आहे ना अशा टन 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 करून राहिल्या. काय झालं? कसं आहे सांगू का तुले, कर्नाटक नाही का कर्नाटक, तिथं एका लहानशा खोलीत अस्सी लोक राहते म्हणते बा, अस्सी जण राहते म्हणते. हो काय असन राहत असन राहत असन एवढूशा खोलीत अस्सी राहत नसते काय? तिकडे बंबई इकडे लहान लहान घरातले लोक राहते तर बरं राहत असन. ठीक आहे चला, म्हणजे दिवसात हे आळीपाळीनं येणं जाणं करत असन त्या घरातनी. जेवाच्या वेळेस दहा बारा दहा बारा जण असे अलग अलग जेवत असन पाळी पाळीनं. पण मला एक विचार पडला, झोपाच्या वेळेस कसं काय पण ते झोपत कसे असन एवढूशा खोलीत अस्सी जण? कमाल झाली. मी म्हणतो ते काय आपल्या कळब्याच्या पेंड्या रचतो आपण तसे झोपत असन काय ते? आणि आणखीन कोणता प्रश्न पडला? तुम्ही राजे भल्ले प्रश्नाच्या आणि उत्तराच्या घोरात राहता राजे. म्या म्हटलं काय झालं, भल्ले वावरातनी विचार करत बसले.
Precioso.
माझ्या फोनमध्ये नाही का ते यादी आली आहे एक यादी. आता ते मतदान यादी होय का काय होय काय माहीत बा. त्याच्यात एक नाव आहे, एक जण माणूस आहे रामकमलदास, त्याला चाळीस पोरं आणि झाले असन काय होत नसते काय?
बैगन।
बापा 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 उमेद मग काय म्हणते बापा, लय नाव आहे बा त्याच्यात, चाळीस पोरच. हो नुसते पोरच, काय होत नसते काय? दरवर्षीच लेकरं होते, एका वर्षात एक लेकरू होते, व्हायला लागलं तर झाले असं त्या बी. अरे हो ठीक आहे, समजून की त्यानं विसाव्या वर्षी लग्न केलं असन, साठ वर्षाचा होईपर्यंत लेकानं तेच काम केलं असन, दरवर्षी एक लेकरू, दरवर्षी एक पोरग. पण वरच्याची लीला किती का? हा त्याला चाळीस दिले आणि ते पोरच रामकमल दासले. अरे वा वरच्याची लीला, त्याला चाळीस आणि कोणाला काहीच नाही. गजब कारभार आहे बा. बस बा, तुम्हाला धन्य झालं माणूस. हम्म.
चलो उधर किधर?